अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. Vighnahar टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे. विघ्नहर टाइम्सचा एक विशेष कार्यक्रम आहे, चर्चा तर होणारच. सावरगाव कुसूर हा जिल्हा परिषद गट आहे. या गटामध्ये गुलाबशेठ पारखे निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा आहे. आशाताई बुचके या सुद्धा आता पुन्हा घरच्या मतदारसंघामध्ये येणार आहेत. मधल्या काळामध्ये जे काही घडलं होतं मुंबईचं प्रकरण, त्याच्यावरनं बरंचसं पुलाखाली पाणी वाहून गेलं. आशाताई गुलाबशेठ यांची म्हणजे यांचं भाऊ बहिणीचं नातं पण देखील आहे. आता कदाचित निवडणुकीला दोघांचा एकत्र सामना होऊ शकतो. गुलाबशेठ पारखे यांचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. आपल्या कानावर चर्चा अशी येते की गुलाबशेठ पारखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्याला समजून घ्यायचं आहे, गुलाबशेठ पारखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय का, करणार आहे का, आणि सावरगाव बारव या गटामधून, सॉरी सावरगाव कुसूर गटामधून ते निवडणूक लढवणार आहेत का? गुलाबशेठ, जय महाराष्ट्र का जय राष्ट्रवादी?
वाणी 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 साहेब, जय राष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय राष्ट्रवादी अजून नाही.
नाही नाही, अजून नाही. जय महाराष्ट्र.
बरं, चर्चा अशी होती, आता गुलाबशेठ खरं खरं बोलायचं, आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहे का राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात?
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची पण त्यांची ऑफर आहे मला, का आमच्याकडे या म्हणून. मी जाण्याची तयारीत आहे.
कोण कोण जाणार? तुम्ही, विकी शेठ, अजून काय असं?
टोटल फॅमिलीत ना.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कधी प्रवेश आहे?
अजून तारीख नक्की नाही.
मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीला तुम्ही सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसकडे झेडपीची उमेदवारी मागितली होती, सभासद फी पण भरली होती, त्यावेळेस दिली नाही, तुम्ही शिवसेनेकडे आलात.
दिली नाही. येस सर.
आता पुन्हा स्वगृही जाण्याचा आनंद.
चांगलंच आहे ना, दुय्यमीच झाला आनंद.
मुंबईला अजित पवारांच्या सोबत जो काही तुमचा पक्षप्रवेश झाला, चर्चा काय झाली?
अजित पवारांसमोर पक्षप्रवेश झालेला नाही, असं फक्त गाठभेट झाली आमची.
गळ्यामध्ये पट्टा वगैरे घातला?
पट्टा घातला म्हणजे ते काय प्रवेश होत नाही त्याला. का मी एवढा मोठा हलका अधिकृत मी हलका माणूस नाही.
अच्छा, अधिकृत नाही.
जिल्हा परिषद सदस्य म्हणजे त्या लेवलचा मिनी आमदारच येतो. पण ते अजून अजित पवार टाईम देणार आहेत, त्यात आम्ही पुढच्या आठवड्यात बहुतेक शक्यता आहे प्रवेश होण्याची.
आता एक प्रश्न असा आहे की तुम्ही शिवसेनेमध्ये होतात, असं का वाटलं शिवसेना सोडावी आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं?
बोला ना. याला कारण आहे, मला 8 वर्ष झाली निवडून येऊन. मायबाप जनतेने प्रेम केलं, मला निवडून दिलं बहुमताने.
पण 8 वर्षात जी घुसमट झाली पक्षामध्ये, त्या कारणास्तव मी आता पक्ष चेंज करायचा विचार केलेला आहे.
आता मागच्या काळामध्ये तुम्ही आशाताई तुमच्या अगदी बहीण भावाचे संबंध, परंतु मागल्या मुंबईमध्ये एक खंडणीचा प्रकार घडला, त्याच्यानंतर शिवसेनेवर तुम्ही टीका टिप्पणी केली. आता सुदैवाने कदाचित तुम्ही दोघंही एका गटामध्ये आमने सामने निवडणूक होण्याची शक्यता आहे. आता जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, तुमची महायुती आहे, आशाताईंना नारायणगावला वर्ग करणार की दोघं आमने सामने लढणार?
ते डिपेंड फॉर आशाताई, आशाताई म्हणतील तसं, माझी काही हरकत नाही. मी काही राजकारणी माणूस नाही एवढा, पण मायबाप जनतेने मला त्या खुर्चीवर बसवलं म्हणून मी राजकारणी झालो. परंतु जर ताई नारायणगावला गेलं तर सर्व म्हणतात की नाही ना, ताईंना तो चांगला मतदारसंघ आहे, सेफ मतदारसंघ आहे.
सेफ मतदारसंघ आहे, तुम्हाला ह्या मतदारसंघ सेफ होईल.
येस सर, ताई जर नारायणगावला जाते उत्तम, नाही गेलं तर होईल समोर समोर, त्यांचा पक्ष वेगळा आला, माझा पक्ष वेगळा आला, समोर समोर भेटेल.
तुमची महायुती तर आहे ना?
युती आहे, पण मी अजून मी शिवसेनेमध्ये उभं करणार आघाडीमध्ये मी.
गुलाब शेठ, चर्चा तर होणारच. तुम्ही मुंबईला अजित पवारांबरोबर चर्चा झाली, काळेसाहेब होते, अतुल शेठ बेनके होते, तुमचे चिरंजीव होते, गणेश महाबरे होते, तुमच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा पट्टा घातलेला आहे, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. आता मी त्याचा दावा नाही करू शकत कारण माझ्याकडे पुरावा नाही. काय खरं खोटं तुम्हाला अजित पवार साहेबांना, संजय काळे साहेबांना किंवा बेनके साहेबांना माहित. तुम्ही आता असं म्हणाले की तुम्ही त्या पक्षात जाणार आहे.
चर्चा चर्चा चालू आहेत आमच्या.
आता समजा आशाताई बुचके आणि तुमचा समोरासमोर सामना झाला, काय परिस्थिती होईल?
आता दोन्ही पण युतीचे उमेदवार आहेत ना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि BJP दोन्ही पण युतीचे उमेदवार आहेत. आता मायबाप जनता ठरवलं कुणाला निवडून द्यायचं, कुणाला गरीब असं ते.
तुमच्या जमेच्या बाजू काय?
मी मतदारसंघात त्यावेळेस 2017 नवीन होतो, 2017ला मी विजन ठेवलं होतं काहीतरी मतदारसंघात काहीतरी करायचं, तेव्हा म्हटलं सत्तेच्या मागे जावं आपण.
आता उमेदवार तुम्ही असणार, विकी भाऊ असणार का आपल्या तुम्ही स्वतः असणार?
नाही, मी स्वतः असणार, स्वतः असणार.
काय जनतेपुढे कुठले प्रश्न घेऊन जाणार?
मतदारसंघाची वाट लागली होती ती आता मी आवर्जून सांगू इच्छितो. धालेवाडीतर्फे हवेली ह्या गटामध्ये 27 गावं होती पहिली, त्यावेळेस 16 ते 17 गावावर दशका गाठत नव्हते. माझ्या काळात 10-12 गावात दशका घाट झाले. 26 गावच्या शाळा नादुरुस्त होत्या, ते 20-22 गावच्या शाळा मी दुरुस्त केल्या. ग्राम सचिवालय पाहिले तर शेळ्यांचे गोटे तरी बरे होते, ते मी माझ्या काळात दुरुस्त 10-12 गावचे ग्राम सचिवालय बांधले माझ्या काळात. हे उत्तर लोकांसमोर जाणार आहे आणि लोकांना माहिती आहे गुलाब पारखे कामाचा आहे का बिना कामाचा आहे ते मायबाप जनता ठरवेल ना.
आशाताई बुचके एक जहालमतवादी, रोखठोक, कुठलंही काम शिल्लक ठेवायचं नाही, पेंडिंग ठेवायचं नाही. तुम्ही मितभाषी, जे बोलता तसं करता, तसं वागता. दोघांचा जर सामना झाला, प्रचाराचे मुद्दे काय असतात?
आता तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे प्रचारबुद्धी असणारच नाहीये.
आता मागच्या वेळेला म्हणजे मला माफ करा, खरं खोटं माहित नाही, पण तुमचा जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता, अच्छा नील झाला, चला तुमचं अभिनंदन, बरं झालं, म्हणजे तो विषय चर्चेतला संपला.
तो नील झाला, नील झाला, नील झाला, संपला विषय तो.
आता आशाताई, तुम्ही आणि कदाचित संतोष चव्हाण असं तिरंगी सामना होऊ शकतो.
ती मायबाप जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं, कोणाला मतदान करायचं, ते मायबाप जनता ठरवणार आहे. ते गुलाब पारखेच्या आशाताईच्या आणि संतोष चव्हाणाच्या हातात नाही आहे ते काय.
आता जिल्हा परिषद निवडणूक तुम्ही शिवसेनेकडून लढणार नाही,
99% नाही,
राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढणार.
100%.
काय मतदारांना काय अपील कराल, काय आवाहन कराल?
मतदारसंघाला एवढी विनंती करतो, जसं 2017ला प्रेम केलं तसंच 2025ला पण माझ्यावर प्रेम करा आणि मला चांगल्या मताने निवडून द्या. तुमची राहिलेली कामं पूर्ण करायची जबाबदारी सर्वस्वी माझ्यावर राहील.
आता आशाताई बुचके आणि तुम्ही, तुमचं भावा बहिणीचं नातं आहे, आता दिवाळी, आशाताईला काय शुभेच्छा?
आशाताईंना पण शुभेच्छा देऊन निवडून द्यावं म्हणून बस एवढी सदिच्छा देतो.
बघा, दिलदार मनाचा माणूस आहे गुलाब शेठ. लोक म्हणतात खूप पैशावाला आहे, परंतु अजिबात घमेंड नाही. आशाताई त्यांच्या स्पर्धक असणार आहेत असं असतानाही आशाताई विजयी भव अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. मग एवढं त्यांचं मांडलेलं मत, त्यांनी उदार मतवादीपणे केलेली चर्चा, खरोखरच त्यांना मनापासून शुभेच्छा आहे. पारखे साहेब, आपली मनातील पुढच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, आपणही जिल्हा परिषद सदस्य हो, अशा आमच्याही शुभेच्छा. या मतदारसंघामध्ये सध्या तरी आशाताई बुचके भाजप, गुलाबशेठ पारखे राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर आपले संतोष चव्हाण एकनाथ शिंदे शिवसेना असा तिरंगी होऊन सामना होण्याची शक्यता आहे. गुलाबशेठ पारखे असं म्हणतायत, मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजून गेलेलो नाही, अजित पवारांशी चर्चा झालेली आहे, परंतु आमची माहिती अशी आहे की त्यांचा प्रवेश झालेला आहे. असो, चर्चा तर होणारच. या विशेष कार्यक्रमामध्ये पारखे साहेब आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, आपल्याला मनापासून शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा आणि विजय होण्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वाणी साहेब तुम्हाला पण शुभेच्छा.
प्रेक्षको, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.